विद्या विकास मंदिर विद्यालयाच्या दोन संघांची राज्य स्पर्धेसाठी निवड. नवभारत विद्यालय, देहरे, तालुका जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी नुकत्याच पार पडलेल्या विभागस्तरीय डॉजबॉल स्पर्धेत शिरूर तालुक्यातील निमगाव म्हाळुंगी येथील विद्या विकास मंदिर विद्यालयाच्या दोन संघांची राज्य पातळीसाठी निवड झाली आहे. या स्पर्धेमध्ये सतरा वर्ष मुली या गटात विद्या विकास मंदिर निमगाव म्हाळुंगीच्या मुलींच्या संघाने सोलापूर जिल्हा संघावर मात करत प्रथम क्रमांक मिळवला व राज्य स्पर्धेसाठी पात्रता मिळवली. त्याचप्रमाणे एकोणीस वर्ष वयोगट मुली या संघाने अंतिम सामन्यात सोलापूर जिल्हा संघाचा पराभव करत प्रथम क्रमांक मिळवून राज्य स्पर्धेसाठी पात्रता मिळवली आहे. या दोन्ही संघांची राज्य पातळी स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. विद्यालयाचे प्राचार्य श्री संजीव मांढरे यांनी ही माहिती महाराष्ट्र न्यूजला दिली आहे. सतरा वर्ष वयोगट मुली राज्यस्तरीय स्पर्धा जळगाव येथे पार पडणार आहेत, तर एकोणीस वर्ष मुली राज्यस्तरीय स्पर्धा यवतमाळ येथे पार पडणार आहे. या दोन्ही संघांना क्रीडा शिक्षक श्री रमेश करपे व सौ बेबी चव्हाण यांनी मार्गदर्शन केले होते. विद्यार्थिनींच्या या दोन्ही संघांच्या यशाबद्दल खेळाडू, मार्गदर्शक शिक्षक प्राचार्य संजीव मांढरे, पर्यवेक्षक बाळासाहेब कुलट यांचा संस्थेचे अध्यक्ष शिरूर तालुक्याचे माजी आमदार सूर्यकांत पलांडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. संस्थेचे सचिव रायचंद गव्हाणे, खजिनदार शिवाजीराव रणसिंग, संचालक बाजीराव रणसिंग, रोहिदास काळे यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.